नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आपण शब्दांच्या जाती हा चॅप्टर कव्हर करत आहोत. त्यातील आपलं काय सुरू आहे तर विशेषण. मग विशेषण म्हणजे काय व विशेषणाचे पडणारे उपप्रकार, त्याचे पडणारे उपप्रकार हे आपण मागील व्हिडिओमध्ये, मागील लेक्चरमध्ये कव्हर केलं आहे. आज आपण विशेषणाचा पडणारा कितवा प्रकार आहे हा? तिसरा. कितवा प्रकार आहे? सार्वनामिक विशेषण तिसरा आहे. पहिला आहे गुणवाचक विशेषण, दुसरा आहे संख्यावाचक विशेषण आणि तिसरा आहे सार्वनामिक विशेषण. तर या मागील व्हिडिओमध्ये आपण गुणविशेषण आणि संख्या विशेषण यांचे पडणारे प्रकार व त्यांचे पडणारे उपप्रकार हे देखील घेतले गेलेले आहे. तर मागील व्हिडिओ नक्की पहा. आज आपण सार्वनामिक विशेषण पाहूया. सार्वनामिक विशेषण म्हणजेच काय? विशेषण म्हणजे तर काय आहे माहित आहे, नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा किंवा नामाबद्दल विशेष गुणधर्म नामाचे सांगणाऱ्या शब्दांना काय म्हणतात? विशेषण असे म्हणतात. मग त्याचे प्रकार पडणारे वेगळे, पण विशेषण म्हणजे काय हे अगोदर लक्षात घेतलं पाहिजे किंवा लक्षात आलं पाहिजे. मग चला, सार्वनामिक विशेषण म्हणजे काय? मग सार्वनामिक विशेषण म्हणजे हे विशेषण नाम किंवा सर्वनामाबद्दल अधिक माहिती देते. हा, तो, ती, हे, ते असे सर्वनामे जेव्हा नामासोबत येऊन नामाबद्दल विशेष माहिती सांगतात तेव्हा त्यांना काय म्हणतात? सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. म्हणजेच हा, तो, ती, हे, ते हे काय आहेत तर सार्वनामिक विशेषणे आहेत. व्याख्या लिहून घ्यायची आहे व पाठ देखील करायचे आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येणार आहे की सार्वनामिक विशेषण म्हणजे काय. विशेषणाचा तिसरा उपप्रकार आहे सार्वनामिक विशेषण. मग याचे देखील उपप्रकार पडतात पहा. मग सार्वनामिक विशेषणाचे उपप्रकार किती पडतात? उपप्रकार पडतात दोन. चला तर पाहूयात मग सार्वनामिक विशेषणाचे पडणारे दोन उपप्रकार कोणते आहेत ते. सार्वनामिक विशेषण म्हणजे हे तर लक्षात आलं असेल, हा, तो, ती, हे, ते हे काय आहेत तर सर्वनाम आहेत आणि ते सार्वनामिक विशेषणे आहेत. मग सार्वनामिक विशेषणाचा पहिला उपप्रकार कोणता आहे? पहिला उपप्रकार आहे पहा, दर्शक सार्वनामिक विशेषण. दर्शक सार्वनामिक विशेषण.
मग दर्शक सार्वनामिक विशेषण म्हणजे काय? दर्शक म्हणजे काय? हे विशेषण एखाद्या विशिष्ट वस्तू, व्यक्ती किंवा ठिकाणाकडे लक्ष वेधण्यासाठी वापरले जाते. दर्शक, दर्शक म्हणजेच काय? दाखवणे. मग एखादी वस्तू, ठिकाण हे याच्याकडे आपलं लक्ष वेधण्यासाठी काय वापरली जातात? दर्शक सर्वनामे वापरली, सॉरी दर्शक सार्वनामिक विशेषणे वापरली जातात. मग उदाहरण घेऊया म्हणजे तुमच्या लक्षात येईल की दर्शक सार्वनामिक विशेषण कसं असतं ते. हा मुलगा हुशार आहे. हा मुलगा हुशार आहे. सांगा पाहू याच्यातील दर्शक सार्वनामिक विशेषण कोणता आहे? मग हा हे काय आहे? दर्शक सार्वनामिक विशेषण आहे. नामाबद्दल म्हणजे हे लक्ष वेधण्याचा, लक्ष वेधून देत आहे आपलं कशाकडे? नामाकडे. हा मुलगा हुशार आहे म्हणजे या मुलाकडे आपलं लक्ष वेधत आहे, त्यामुळे दर्शक सार्वनामिक विशेषण आहे. आणखीन एक उदाहरण घेऊया दुसरं. ती इमारत खूप मोठी आहे. ती इमारत खूप मोठी आहे. याच्यातील कोणता आहे मग दर्शक सार्वनामिक विशेषण? सार्वनामिक, सर्वनाम. सार्वनामिक म्हटलं कीच काय घ्यायचं लक्षात की तेथे सर्वनाम असणार आहे आणि दर्शक म्हणजे ते दाखवण्याची क्रिया करणार आहे, परंतु ते काय आहे? विशेषण आहे. म्हणून दर्शक सार्वनामिक विशेषण ती हे आहे. ती इमारत खूप मोठी आहे. आपलं लक्ष वेधून घेण्यासाठी दर्शक सर्वनाम वापरलं जातं. आता सार्वनामिक विशेषणाचा पडणारा दुसरा उपप्रकार पाहूयात. मग दुसरा उपप्रकार कोणता आहे? अनिश्चित सार्वनामिक विशेषण. अनिश्चित सार्वनामिक विशेषण. मग अनिश्चित याच्यावरून आलं लक्षात दर्शक सार्वनामिक, तसेच अनिश्चित सार्वनामिक. अनिश्चित म्हणजे निश्चितपणे सांगता येत नाही आणि सार्वनामिक म्हणजे सर्वनामे. मग अनिश्चित याची अनिश्चित सार्वनामिक विशेषणाची काय व्याख्या केली जाईल? हे विशेषणे कोणत्याही विशिष्ट वस्तू, व्यक्ती किंवा ठिकाणाबद्दल निश्चित माहिती न देता केवळ एक सामान्य कल्पना देतात. अनिश्चित म्हणजे निश्चितपणे ती कल्पना देत नाहीत आपल्याला. मग उदाहरण पाहूया. पहा, एक कोणता तरी मुलगा, कोणता तरी मुलगा. मग हे निश्चितपणे सांगता येते का कोणता तरी मुलगा म्हटलंय, मग कोणता हे काय आहे? अनिश्चित सार्वनामिक विशेषण आहे. उदाहरण घेऊया दुसरं, काही माणसे. काही माणसे. मग हे काही काय आहे? अनिश्चित सार्वनामिक विशेषण आहे. निश्चितपणे सांगता येत नाही की ते कशाबद्दल आलं आहे किंवा कोणाबद्दल आलं आहे, हे स्पष्ट उल्लेख नसतो. चला तर विद्यार्थ्यांनो, सार्वनामिक विशेषण व त्याचे पडणारे दोन उपप्रकार, दर्शक सार्वनामिक विशेषण आणि अनिश्चित सार्वनामिक विशेषण, हे जर तुमच्या लक्षात आलं असेल, तुम्हाला समजलं असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच आपण शब्दांच्या जाती कव्हर करून पुढचे चॅप्टर देखील या चॅनलवरती घेणार आहोत, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.